नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना शेत मशागतीसाठी वेगवेगळ्या अवजारांची गरज पडते, त्यापैकीच रोटावेटर हे एक अवजार आहे आणि रोटावेटरमध्ये अनेक ब्रँड कंपन्या मार्केटमध्ये आहेत. त्यापैकी हे जे लॅण्डफोर्स सुप्रीमो मॉडेल आहे ते शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरत आहे. तर याच्याबद्दल आपण अधिकची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आमची एक वेबसाईट आहे W W dot tractor Karwa dot com. याच्यावर जाऊन तुमचं नाव आणि मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे. तुम्हाला भारतामधील कोणत्याही शेती अवजाराची डिटेलमध्ये माहिती मिळेल. त्याचबरोबर अर्थसहाय्य आहे, वेगवेगळे जे हप्ते तुम्हाला समाधानकारक पद्धतीनं भरता येणार आहे, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला ट्रॅक्टर कारवा वेबसाईटवर बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की लॅण्डफोर्स रोटावेटर शेतकऱ्यांसाठी कसा उपयुक्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मॉडेल आहे हे आहे लँड फोर्सचं सुप्रीमो मॉडेल आणि हे बेचाळीस पाती रोटरी आहे. तर याच्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. तर दादा, तुमची ओळख करून द्या.
मी हेमंत पवार, श्री सप्तशृंगी एजन्सीज येवला येतो. तर आपला हा जो रोटावेटर आहे हा मल्टी स्पीड गिअर बॉक्स आहे. हा बेचाळीस ब्लेड रोटावेटर आहे. हा पंचेचाळीस ते पंचावन्न एच पी tractor ला योग्य पद्धतीने चालतो. तर याचं महत्वाचं म्हणजे हा पाचशे चाळीस ते हजार आरपीएम आपण याच्यात आरपीएम चेंज करू शकतो. याच्या गिअर बॉक्स मध्ये गिअर असतात, याच्यात सतरा अठरा गिअर असतो, तो पाचशे चाळीस आरपीएम ला चालतो. तर हजार आरपीएम साठी वेगळा गिअर लागतो. तर हो, चेंज करून देणार आपण.
आणि तो इथं तुम्ही चेंज करून द्या.
तर याचा महत्वाचं, याच्यात जे गॅप आहे पत्र्याचा आणि ब्लेडचा गॅप तो भरपूर असल्या कारणाने वल्ल्यात पेंड लटकत नाही त्याच्यात. आणि हा जो पत्रा आहे हा डबल फोल्डिंग पत्रा आहे. इतर कंपनीच्या रोटावेटरला हा पत्रा डबल फोल्डिंग येत नाही, आपल्या रोटावेटरचा पत्रा डबल फोल्डिंग येतो. हे जे बांधायला लागून बेंड होणं हे होणार नाही या रोटावेटर मध्ये. हे जे दोन डिस्क येतील हे साईडने तुमचे ना रोटरचा आहे ना टायर घेता, कटिंग करता, जी आतली माती बाहेर जाती ती आत ओढून तुमची मशागत करता. आणि हे जे रोटावेटरचे ब्लेड येतील हे ओरिजिनल बोरॉन स्टील चे ब्लेड येतील, लँड फोर्स कंपनीचे, हे एल टाईप ब्लेड येतील. आणि याचा जो डिझाईन आहे हा एलिकल डिझाईन येतो.
शेतकरी मित्रांनो, याच्या ब्लेडची जी डिझाईन दिलेली आहे, फिटिंग जी दिलेली आहे ती एलिकल पद्धतीची दिलेली आहे. आणि तुम्ही फिरून बघा की एका समोर एक हे ब्लेड येत नाही, त्याच्यामुळं tractor लोडवर येण्याचं काही एक कारण नाही. जेव्हा एका समोर एक हे ब्लेड येतात त्यावेळेस एकाच वेळेस जास्त शक्ती tractor ला लागते. तर याची बनावट अशा पद्धतीची केली आहे की प्रत्येक फ्लॅन जी आहे ती एका पाठोपाठ ब्लेड वापरत राहते, त्याच्यामुळं समान लोड tractor वर राहतो आणि tractor कोणत्याही प्रकारचे अडीअडचण येत नाही.
आणि आपल्या रोटावेटरचे बेरिंग साईज खूप मोठे आहे. त्याच्या गिअर बॉक्सची बेरिंग, हाऊसिंग शाफ्टची बेरिंग, त्याच्यामुळं काय होतं, हे जे रोटावेटर आहे हे ब्लेड हाताने फिरू शकते. आपण इथं पीटीओ शाफ्ट तुम्ही ड्राईव्ह शाफ्टला जरी हाताने फिरवलं तरी ब्लेड फिरू शकते.
शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक क्वालिटी अशी देण्यात आलेली आहे, इतर कोणत्याही जे कंपन्यांचे जे मटेरियल वापरण्यात आलेलं आहे त्यापेक्षा हे हेवी मटेरियल वापरण्यात आलेलं आहे. हे साधारण चार एम एमचं मटेरियल वापरण्यात आलेलं आहे. जेव्हा जेव्हा शेतीमध्ये आपण मशागत करत असतो त्यावेळेस बॉडी तुटण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्याच्यामुळे हा जो रोटावेटर आहे तो सध्या शेतकऱ्यांमध्ये ट्रेंड धरतो आहे. तर आज आपण शेतकऱ्याला विचारूया की ते समाधानी आहात का नाही. तर दादा, तुमची ओळख करून द्या.
बाळासाहेब साहेबराव धनगे, अंदरसूल.
हा, बरं, मला सांगा की तुम्ही किती वर्षापासून tractor आणि रोटावेटर वापरता?
चौदा वर्षापासून रोटर आणि tractor वापरतोय.
बरं, इतर वेळी तुम्ही सुरुवात जी केलेली आहे ज्या रोटावेटर पासून ते लँड फोर्स पर्यंत, तर तुम्ही इथपर्यंत काय येऊन पोहोचलात? इतरही रोटावेटर आहेत मार्केटमध्ये
आम्ही इतर कंपनीचे चार पाच रोटर वापरलेले आहे. त्यामध्ये आम्हाला हे रोटर खूप चांगली वाटली. तिचं हेवी वजन आहे, वल्लत बी चालते, tractor ला लोड येत नाही.
आणि एकरी ॲव्हरेज कसं मिळतं?
एकरी ॲव्हरेज बी चांगले आहे इतर रोटरपेक्षा.
म्हणजे एकूण तुमचा जो tractor आहे तो एकदम फ्री चालतो.
हा एकदम फ्री चालतो.
शेतकरी मित्रांनो, अजून एक शेतकरी आहेत, ते देखील लँड फोर्सचा रोटावेटर घेऊन समाधानी आहेत. ते का समाधानी आहेत हे आपण त्यांना विचारूया. नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव किरण सुरेश खानदेशी, राहणार अंदरसूल.
तर मला सांगा की तुम्ही किती दिवसापासून रोटावेटर वापरता?
मी आता कमीत कमी दोन एक वर्ष झाले तसं रोटर वापरतो.
तुमचा पहिला रोटर कोणता होता?
माझ्या दुसऱ्या कंपनीचे बरेचसे जोडून मित्रांचे जोडून बघितले, पण काय म्हणावा असा रिस्पॉन्स भेटला नाही, त्यामुळे मी लँड फोर्सचा घेतला.
असं मग म्हणून तुम्ही हा सुप्रीमो लँड फोर्सचा निवडला. तर आता तुम्ही हा चालवल्यानंतर तुम्हाला काय वेगळेपण वाटलं?
वेगळेपणा असा आहे का याचं वेट जास्त आहे आणि खोली पण चांगला करतो हा, असा विषय आहे.
हा, अच्छा, म्हणजे याला वजन,
मटेरियल हेवी आहे बुवा असं, ह्या याच्यामुळं आम्ही हा घेतलेला आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मटेरियल हेवी आहे, बेंड होण्याचा कोणताही प्रॉब्लेम नाही.
हम्म.
शिवाय जेव्हा ते जमीन शेतमशागत करत असतात त्यावेळेस इतर कोणत्याही रोटावेटरपेक्षा हा खोल लागतो.
हा हा
ते तुम्हाला प्रति एकर किती ॲव्हरेज मिळतं?
तरी असं सहा सातचा ॲव्हरेज बसतं.
अच्छा, ओल्या जमिनीमध्ये जेव्हा आपण चालवतो तेव्हा इतर रोटरपेक्षा याच्यात काय वेगळेपण आहे?
हम्म. tractor दबत नाही बा, फ्री आरपीएम ड्रॉप करीत नाही बा, असा विषय.
अच्छा, पेंड लागण्याचं कसा होतो परिणाम?
पेन पण शक्यतो एवढं जास्त लागत नाही, आता ओला असल्यामुळं लागतंच पेन, पण एवढं जास्त लागत नाही.
हा, पण इतर रोटरी ज्या लॉक होऊन जातात तर याला लॉक व्हायचा प्रश्न येत नाही.
हे हा प्रश्न नाही. हा असं.
तर शेतकरी मित्रांनो, हे शेतकरी या पद्धतीनं समाधानी आहेत. तुम्हालाही मी सजेशन देईल की तुम्ही नक्की लँडफोर्सचा रोटावेटर निवडला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अधिकची माहिती पाहिजे असेल, डिटेलमध्ये सर्व माहिती पाहिजे असेल, शिवाय तुम्हाला अर्थसहाय्य पाहिजे असल्यास, तुम्हाला कमीत कमी ई एम आय पाहिजे असल्यास तुम्हाला मी समोर एक वेबसाईट देतोय, W W dot tractor Karwa dot com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं नाव आणि नंबर रजिस्टर करायचा आहे आणि तुम्हाला इतर कोणत्याही अवजारांबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे, जसे की रोटावेटर, सीड ड्रिल, प्लाऊ याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल, अर्थसहाय्य मिळेल आणि खात्रीशीर मिळेल. तुम्हाला फोन नंबरही देतोय मी स्क्रीनवर, तेथे जाऊन तुम्ही कॉल करून देखील माहिती घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला जी मी दिलेली माहिती आहे ती नक्की आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.